नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करा, जत तालुक्यातील पत्रकारांची प्रशासनाकडे मागणीचं निवेदन. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई व्हावी, सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी जत तालुक्यातील सर्व पत्रकारांनी प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपींवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न आणि संगनमतानं कट, कार्यालयातील महिला सहकाऱ्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत. आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा. याबरोबरच शस्त्रे, कपडे, अंगावरील जखमा, डॉक्टर अहवाल, सीसीटीव्ही फुटेज या सर्वांच्या तपासात वैज्ञानिक पद्धतीनं वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत. आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा, मोक्का, झोपडपट्टी दादा कायदा किंवा त्यांच्यापासून शहराला आणि सामान्य जनता, व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्यानं त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी. त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत. यावेळी जत तालुक्यात पत्रकार जत तालुका इलेक्ट्रिक मीडिया संपादक पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा समन्वयक नजीर चट्टर्गी, विश्वनाथ तळसंगी, तुकाराम हेगडे यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते.
विटा तालुका
घेतले का?
थांबा.
एक मिनिट. पाचच येते.
बरोबर चालू. विटा तालुका, खानापूर जिल्हा, सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती दोन दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला झालेला आहे तो आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया शाखा जतच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. नुकतंच आम्ही जत येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन जे संबंधित आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारावरती हल्ले होताना दिसत आहेत. याकडे पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांनी लक्ष देऊन या जे हल्ला करणारे विरोधक लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कालसुद्धा सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी जिल्हाधिकारी व सांगली जिल्हा अप्पर पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन त्यांना अटकेची मागणी केलेली आहे. तर आमचीही मागणी आहे की या संबंधित जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी अशी आम्ही जोरदार मागणी करत आहोत. अन्यथा पत्रकार संघटनेच्या वतीने जत येथे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.